आता हे बघा ना, मी ही शीळी पोळी होती माझ्याकडे, मी भिजवून ठेवली, कालचीच आहे. आता त्याला मी ना ह्याच्यामध्ये जिरे टाकलेत, काळा मीठ टाकलं, काळा मसाला टाकलाय, हळद टाकली, मीठ टाकले, थोडं धने जीरे पावडर टाकले आणि थोडं शेंगदाण्याचं कूट टाकले. आता बघा ह्याला फोडणी द्यायची आपल्याला. ह्याच्यामध्ये तुम्ही कांदा पण घालू शकता बरं का, मी आज घातला नाही, घालू शकता, चांगला लागतंय कांदा सुद्धा घातलेला. आता हे काय करायचं, ह्या फोडणीमध्ये टाकून द्यायचं. असं फोडणीमध्ये टाकायचं आणि त्याला थोडं हलवून लगेच खाली घ्यायचं. जास्त वेळ ठेवायचं नाही फोडणीमध्ये. जास्त वेळ ठेवलं तर हे ताकाचं असते ना, बराबर लागत नाही. हो का, किती छान दिसायले बघा बरं, आणि खूप टेस्टी लागते. आणि ताक आपल्याला बाधत नाही. एकदा फोडणीत ताक टाकलं ना बाधत नाही. तुम्हाला पाहिजे असेल तर ह्याच्यामध्ये तुम्ही थोडंसं हे टाकू शकता साखर, पण मी टाकणार नाही. आता ह्याला थोडंसं उकळी येऊ देते आणि हे पुसून टाकते, नंतर तुम्हाला दाखवते. तर हे बघा, हे शिजून छान तयार झाले बरं का. का तर असे जर भिजवून खाल्ले तर पावसाळ्यात बाधते, म्हणून ह्याला अशी फोडणी द्यायची. तुम्हाला फोडणीमध्ये टाकायचं नसलं तर ह्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही तडका फोडणी देऊ शकता बरं का. माझे जर हे शिळ्या पोळी ताकाचे तुकडे तुम्हाला आवडले असतील तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली. खूप टेस्टी लागते बरं का. धन्यवाद.